श्रीषा, काय खेळते तू? बलून. तुला कुठला बलून आवडतो? पिंक आवडतं. दाखव तुझा पिंक बलून, सगळ्यांना दाखव पिंक बलून. येस, हां, पिंक ठेवून देऊ.
नमस्कार, श्रीषाज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आमचा हा आजचा ब्लॉग स्टार्ट झाला तो श्रीषा दुपारी झोपेतून उठल्यानंतर तिचं जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर मी तिला हे बलून दिले होते खेळायला. तर ती त्यासोबत खेळते. मला बोलत होते फुगवून दे, पण ते काही मला फुगवता आले नाही, ते जुने असल्यामुळे फुगत नव्हते.
आता तुझ्या हातात धर, मला एक एक कलर दे. हा, चल, ऑरेंज कलर दे, ऑरेंज. गुड. आता ग्रीन कलर दे, green. Okay, purple colour. Okay, white colour. Okay, golden colour. Good. आणि पिंक कलर. ओके. ओके Shreesha बाळ, तुला काय खायचं आहे आज? स्ट्रॉबेरी आणि चिप्स खायचे बटाट्याचे? बनवू? ओके, चला बनवायला जायचं मग. ओके.
मी तिच्यासाठी बटाट्याचे चिप्स बनवून आणले, तिला आवडतात ते.
घे, तुझ्या हातात घे. कसे लागत आहेत चिऊ? छान लागत आहेत.
आम्हाला बाहेर जायचं होतं आणि बाहेर जायचं म्हटल्यावर श्रीषाला खूप घाई असते. ती तिच्या हातानेच तिचे सॉक्स घालायचं काम चालू आहे.
चिऊ, आईला हाय कर.
एवढे परफेक्ट जमत नाही आहे, पण ती ट्राय करते घालायचं.
सॉक्स घालते तू? थांब, मी घालते, मी घालते. बस खाली, खाली बस खाली. तू घातले? थांब, मी छान छान घालते हा सॉक्स. हो, मी घालते छान छान. चला, जायचं खाली खेळायला? ओके, चला जाऊया. कुठलं बटन दाबतोय तू? चल.
खाली तिची फ्रेंड आलेली होती तिच्या अगोदर, त्यामुळे ती तिला शोधत होती. मी तिला सांगितलं होतं की तुझी फ्रेंड आलेली आहे खाली. आता मला दाखवते आई तिकडे आहे म्हणून. ती दोघी बऱ्याच दिवसातून भेटल्या आल्या आहेत. आता दोघी भेटल्यावर त्यांच्या गप्पा होतील, त्यानंतर सोबत खेळतील त्या सायकल.
चला चला, या या, चला. चला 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 चला. श्रीषा, इकडे बघ. श्रीषा, चिऊ. हो, मॅचिंग दिसतं तुम्ही, मॅचिंग. थांबा, मी लोट.
त्यांचं खेळून झाल्याच्या नंतर श्रीषा आणि मी फळे विकत घ्यायला निघलो. आणि रोज संध्याकाळी थोडा वेळ की होईना मी श्रीषाला खाली आणत असते खेळायला, की जेणेकरून थोडंसं मोकळ्या हवेत खेळल्यानंतर लहान मुलांना पण फ्रेश वाटतं आणि ते पण एकदम खुश होतात की बाहेर थोडंसं फिरायला भेटल्यामुळे. त्यानंतर आम्ही भाजी मार्केटला पोहोचलो.
चल आतमध्ये, चल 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 चल. हे बघ, चल चल. चल आतमध्ये चला. मोबाईल बरं का. चल आत.
फळावाले काका श्रीषाला ओळखतात, त्यामुळे त्यांनी तिला बनाना दिला होता खायला. आणि आज मार्केटमध्ये काही जास्त फ्रेश फळे दिसत नव्हती, त्यामुळे मी पण फक्त केळीच घेतली आणि त्यानंतर आम्ही तिथून निघलो. संध्याकाळचे 6 वाजून गेलेले होते. घरी पोहोचलो तेव्हा श्रीषाचे पप्पा आलेले होते. तर श्रीषाने पहिले पप्पांकडून सगळे बलून फुगवून घेतले. आणि त्यानंतर मग ती बलूनसोबत खेळायला लागली. मी माझ्या किचनकडे गेले आवरायला. तिचे पप्पा आल्याच्यानंतर ते दोघे खेळतात आणि मग मी माझे स्वयंपाक वगैरे करून घेते. आज त्रिशाला खूप दिवसातून बलून भेटले होते, त्यामुळे तिने आज बराच वेळ त्या बलूनसोबत खेळण्यात घालवलेला. छान खेळत होती, त्यावर बसून तिचं जम्प करणं सुरू होतं. त्यानंतर कॅचवर फेकून कॅच घेत होती. असं बराचसा वेळ तिने छानपैकी खेळत होती त्या बलूनसोबत.
इथे आमचं जेवण वगैरे झालेलं. त्यानंतर आम्ही दोघे बसलो होतो आणि ती तिच्या खेळण्यांसोबत असं तिचं खेळायचं काम सुरू होतं. इकडून तिकडे खेळणी ठेवणं वगैरे असं चालू असतं तिचं एकटीचंच खेळायचं काम. आणि त्यानंतर तिने पप्पांनी जेवढे पण तिला बलून फुगवून दिले होते ना, त्यावर तिने सगळ्यांवर इमोजी काढून घेतल्या. आणि त्यानंतर मला ते इमोजी कसं करतात त्याचं एक्सप्रेशन करून दाखवणं सुरू होतं तिचं. बघा, खूप छान करते ती.
कसं जीभ बाहेर काढते ते अशी. मला दाखव बरं बलूनवरचं चित्र. दुसरं दाखवते. आणि ते कसं करते दाखव.
हे काय करते?
ते काय करतंय? असं एक डोळा झाकवतोय.
आता करते. आता.
असं त्याला झोप आली म्हणा.
झोप आहे तुम्ही काय?
रडतोय. बेबीला म्हणा don't cry.
Don't cry.
कुठे बेबी दाखव मला. बापरे, त्याला म्हणा नको रडू.
नको. पाणी येते.
डोळ्याला पाणी येतं. डोळे पुस त्याचे, डोळे पुस. त्याला म्हणा शांत हो.
शांत हो.
म्हणा मी तुला छान छान गोष्ट सांगते.
छान सांगते.
रडू नको आता.
हो नाही.
तर आजचा ब्लॉग इथंच संपतोय. पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.